भावांनो, या ठिकाणी आपण आज एका अनोख्या शेळी फार्मला भेट देण्यासाठी आलेलो आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं ना तर शंभर टक्के तुम्ही चांगल्या पद्धतीने शेळी पालन करू शकता. खर्च कमी आहे, पूर्णपणे खर्च नाहीये, तुम्हाला वेळेची बचत सुद्धा होते याच्यामध्ये, तुमचा वेळ वाया जाणार नाही. वैरण घालायचं काम करायचंय फक्त याच्यात, फक्त वैरण घालण्यासाठी जायचं. बाकी इथं काय होतंय, संपूर्णपणे या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, इतकं नियोजनबद्ध सगळं केलेलं आहे की इथं वैरण घालायसाठी ते फक्त येतात आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ही बकरी त्यांची बघू शकता, अतिशय चांगल्या पद्धतीनं संगोपन यांचं त्यांनी केलेलं आहे. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने यांचं संगोपन झालेलं आहे. बकरी किती दष्टपुष्ट आणि तंदुरुस्त आहेत, निरोगी आहेत पूर्णपणे. हे बघू शकता किती छान बकरी आहेत. मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने या शेळी पालनाच्या फार्मचं यांनी व्यवस्थापन केलेलं आहे. तर या शेतकऱ्यांकडनंच आपण माहिती घेऊया, जाणून घेऊया त्यांच्याकडून की यासाठी त्यांनी काय काय केलं, ह्याच्या मागे त्यांचं डोकं कसं चाललं आणि त्यांनी याच्यामध्ये खर्च किती आला आणि उत्पन्न याच्यातून कशा पद्धतीने घेताय, त्यांच्या वेळेची बचत सुद्धा होते. तर या पाठीमागचं रहस्य आपण संपूर्ण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. दिलीप शंकर कदम, मारुल हवेली, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
मग अशा पद्धतीचा एक अनोखा फार्म बनवण्याचा उद्दिष्ट, दृष्टिकोन तुमचा काय होता याच्या पाठीमागचा?
सुरुवातीला पहिली आमची ब- पारंपरिक एक शेळी होती, त्याच्यावर म म्हणजे त- चांगला त्यात हे आहे असं म वाटलं, म्हणून मी दोन, एक सोजत आणि एक साधी शेळी आणली.
हा,
मग त्यात चांगला इन्कम मिळायला लागला. मग न- नंतर मग त्या ह्याच्यावर वाढत वाढत गेलं वाढत गेलं, मोठा गो- हे झालं. मग ते पै
लोक लोक गाई म्हशींकडे वळत होते, पण तुम्ही मग शेळीचा निर्णय कसा घेतला?
हां, आणि शेळी पालनात काय, शेळी द- the- गरिबाची गायच म्हणतात हो, त्यामुळं त्यात इन्कम आहे.
हा
चौदा महिन्यात दोन व्यात होत्यात, त्यामुळं दोन दोन जरी पिल्लं पडली तरी चार पिल्लं चौदा महिन्यात अं, चार पिल्लं तयार होतात.
हा
म्हणजे
चौदा महिने चौदा महिन्याच्या काळात दोन वेळा व्याती का शिर्डी?
व्यात मग तो इन्कम भरपूर होतो त्याचा. गाई म्हशीपेक्षा इन्कम चांगला आहे त्यात.
पण असं त्यांना बांधून ठेवल्यानंतर काही फरक पडत नाही.
काय नाही, बांधून उलट कसं खाया गेलं म्हणजे ते नुसतं शेंडा शेंडा हे आपण कशी कशी पण वैरण टाकली तरी ते खातात चांगली.
हा
हां, मोकळ्या वातावरणात काय होतं तिसनी, ती अशी बाहेर खु खुली सोडली की गाभण शेळ्या एकमेकाला मारतात.
हा
मग त्यांचं ते गाबळायचा म्हणजे हे याचं खाली वयाचं ते जास्त प्र टक्कर बसली की त्यांचा ते तो प्रॉब्लेम जास्त होतो.
म्हणजे पोटावर टक्कर बसली एकमेकीची
त्यामुळं गाभण शेळ्या मग असा धोका निर्माण होतो त्यात.
मग मोकळ्या सोडण्यापेक्षा बांधून ठेवणं योग्य आहे.
मोकळ्या बांधून अ, ज- योग्य. आणि मोकळ्या सोडल्या की नुसता शेंडा शेंडा खातात आणि परत आणून आपण वैरण घातली की ती खात नाहीत वैरण जास्त.
कारण त्यासनी ते शेंडा शेंडा खायची सवय लागलेली असते.
हे सुचलं तुम्हाला कसं काय अशा पद्धतीने व्यवस्थापन करावं असं तुमच्या डोक्यामध्ये?
हे पहिलं पहिलं शेड होतं माझं, म्हणजे असं बांधलेलं, हे गोटा बांधलेला.
हा.
मग त्यात मी ती असं बाहेर जरा फिरून हे करून जरा बघितलं, मग हे आपल्या माझ्या ह्यानं बुद्धीनं कसं होईल काय, मग त्या बेतानं मी हे गोठा बा बांधला शेळ्यांचा.
खर्च एकूण तुम्हाला याच्या म्हणजे शेतकऱ्यांना कळलं पाहिजे की तुम्ही एवढ्या बाबा इथं टोटल शेळ्या किती बसू शकतात याच्यामध्ये,
त्यात तीस पस्तीस शेळ्या बसू शकतात.
आणि या तीस पस्तीस शेळ्यांच्या ह्या गोट्यासाठी तुम्हाला ह्या सेटअपसाठी किती खर्च आला?
पन्नास एक हजार रुपये खर्च आला ह्याला रॅकला नुसत्या हे हे बनवायला.
हा,
आणि गोठा पहिला पूर्वी बांधलेला होता म्हणा, ते चार पाच लाख रुपये पहिला ऑलरेडी अर्धा शिल्लक आहे, अर्ध्यात मी बनवले ते मला.
म्हणजे गोटा तुमचा ऑलरेडी पहिला होताच. आणि आता तुमच्याकडे कोणकोणत्या जातीच्या शेळ्या आहेत?
सोजत, शिरोई, बोरक्रॉस आणि साधी.
किती शेळ्या आहेत आता फार्मवर आपल्या?
आता आठ दहा आठ दहा आहेत शेळ्या.
ही बकरी आता किती दिवसाची आहे ती तुमची?
ही एकवीस दिवसाची बकरी
पण याच्यामध्ये आता मिक्स आहे, याच्यात जाती तुम्हाला कशा कळतात?
जाते आता ही शिरोई, त्यांच्या कानावनं कान लांब आहेत त्यांचे.
हा,
हां, आणि ते सोजतचं ते ते दोन आहेत, सोजतची असेल त्यांचं पण काम लहान असतं आणि त्यांची वाढ व्हायची ग्रोथ चांगली असते आपल्या देशी शेळ्यापेक्षा, डबल टिबल ग्रोथ जास्त आहे सोजत आणि शिरोईला.
आणि सोजत सोजत आणि शिरोहीची. हा, त्यांना प्यायला किती दिवसातून किती वेळा सोडता तुम्ही?
सकाळ संध्याकाळ सोडतो. आता लहान आहे तर म्हणताना दुपारी एक बार वाईट जरा सोडतो, नंतर दोन टाईम, मग एक महिना आपलं तर तीन टाईम सोडायचं.
हा, ही विकायला किती दिवसानंतर येतात?
एका तीन महिन्याच्या पुढं.
तीन महिन्यांच्या पुढे विक्रीसाठी येतात.
हो, तीन महिन्याच्या पुढं आपणाला मग नंतर त्यांचा वजन वाढवायचं असलं तर ठेवू शकतो, वजन वाढेल तसं आपणाला मग ते पैसे पण वाढवून येतात तर चांगलं त्याला.
पाट बोकड दोन्हींच्या रेटमध्ये चेंजेस असतात का एकसारखं तुम्हाला दर मिळतो?
बोकडाला जरा जास्त रेट मिळतो.
बोकडाला जास्त रेट मिळतो.
हां, जरा जास्त बोकडाला मिळतो.
पण किती किलोपर्यंत त्यांचं वजन भरतं तीन महिन्यांमध्ये?
तीन महिन्यामध्ये पंचवीस तीस किलो भरते.
संगोपन करण्यासाठी खर्च बऱ्यापैकी परवडतो ना तीन महिन्यामध्ये विक्रीसाठी?
परवडतो परवड परवडतो परवडतो त्यांचं.
त्यांना आता इथून पुढे तुम्ही खाद्य किंवा कोणते
खाद्य आता एक महिना झाला की नंतर ते खायला सुरुवात करणार. खाद्य अजून काय खात नाहीत.
हा, मग काय काय त्यांना घालता तुम्ही संगोपन त्यांच्या?
तेच ते आता बारीक रवा करून असा गव्हाचा, मकाचा रवा, हां, अशा पद्धतीनं हेच नाही.
हा, आणि मका अशा पद्धतीचं बारीक करून.
हां, आणि त्यांनी शेळी खाद्य मिळतं त्यांचं शेळ्यासनी मोठ्या
हा, तुमच्या शेळ्या किती आहेत?
शेळ्या आठ आहेत.
म्हणजे ही किती शेळ्यांची बकरी
बघ चार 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 बघा शेळ्यांची बकरी आहे, गाभण आहे,
आणि चार शेळ्या गाभण आहेत. म्हणजे या चार शेळ्यांची आठ बकरी आहेत आणि चार शेळ्या गाभण आहेत तुमची.
आठ बकरी आहे, गाभण आहे.
किती महिने गाभण नाहीत ते आता साधारण?
त्यांच्या
हा, गाभण असणाऱ्या शेळ्या आता किती महिन्यांच्या गाभण आहेत?
आता आता ते दोन दोन महिन्याचे आहेत.
दोन दोन महिन्याच्या.
हां,
म्हणजे व्यात्यात किती महिन्यानंतर?
प पाच महिन्याने पाच महिन्याने हो.
गाभण गेल्यापासून पाच महिन्यामध्ये. आणि पुढचा त्यांचा माझावरती येण्याचा काळ?
परत तीन महिन्यानं दाखवायचं, म्हणजे पिल्लं पण चांगली संगोपन होतं त्यांचं.
हा, म्हणजे वेली जा व्याल्याच्या नंतर तीन महिन्यानंतर माझावरती येते.
तीन महिन्यानं माझावर येतं, दोन महिन्यात पण येतात, पण तीन महिन्यानं बकरी चांगली होतात ना, बकऱ्यांच्यासाठी तीन महिन्यानं माझा
बकऱ्यांना इतर तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय खाद्य वगैरे किंवा टॉनिक चारता का, किंवा नॅचरल काय औषध असेल
टॉनिक एक महिन्याच्या पुढं, आता महिन्याच्या पुढं झालं की मग त्यासनी हे करायचं, जनताचं औषध घ्यायचं.
चालू करता? तर मित्रांनो, याच्यामध्ये जे एक गुपित होतं ते हे आहे. याच्यामध्ये शेळ्यांना पाणी देत असताना त्याच्यामध्ये मीठ आणि त्याचसोबत गव्हाचं पीठ वापरायचं आणि थोडासा गूळ वापरायचा. त्यामुळे काय होतं तर जनावरांना पाणी पित असताना रुची लागते. त्यामुळे शेळ्या काय करतात, या रुचीमुळे जास्त प्रमाणात चारा वैरण खातात आणि जास्त प्रमाणात त्यांना त्यातून कॅल्शियमसुद्धा मिळतं आणि त्यांचं संगोपन चांगल्या पद्धतीनं होतं आणि वाढ चांगली होते. शेळ्या जास्त प्रमाणात पाणी पित नाहीत, पण अशा पद्धतीनं जर पाणी तुम्ही ठेवलं तर पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीनं ह्या शेळ्या या ठिकाणी आवडीनं किती पाणी पितायत बघू शकता, आवडीनं पाणी पितात शेळ्या. तर मित्रांनो, हे गुपित आहे शेळी पालनातील. अशा पद्धतीनं तुम्ही शेळ्यांना पाणी दिलं तर शेळ्यांची वाढ चांगल्या प्रमाणे होणार आहे तुमच्या. तर आता पाणी ठेवून झाल्यानंतर त्यांच्या समोरील ही खराब झालेली वैरण त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी काढून बाजूला टाकली आणि स्वच्छ करून त्यांचं फिडिंग, त्याच्यामध्ये हा चारा बघू शकता, घास गवत आणि ओल्या चाऱ्याचा असा कुट्टा करून ठेवलेला आहे त्यांनी आणि ह्या कुट्टीचाच वापर करतात ते शेळ्यांना चारा देण्यासाठी. आणि आता हे त्यांना त्या समोर त्यांच्या फिडिंगच्या जागेवरती नेऊन हा चारा त्यांना टाकणार आहेत शेळ्यांना. आणि शेळ्या किती आवडीनं तो चारा खातात, का तर त्यांना मीठ आणि गूळ आणि गव्हाच्या पिठाचं पाणी त्यांनी पाजलेलं असतं. त्यामुळे अशा चांगल्या पद्धतीनं शेळ्या चारा पण खातात आणि चारा मात्र होत नाही आणि त्यांच्या वाढीसाठी आणि आरोग्यासाठी हे अतिशय चांगलं आहे. तर मित्रांनो, यांचा पण आता वरती कशा पद्धतीने रॅक बनवून माळा केलेला आहे आणि त्या माळ्यावरती कशा पद्धतीने त्यांनी संगोपन केलेलं आहे हे पाहूयात आपण. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण त्यांनी स्ट्रक्चर जे उभं केलेलं आहे, वरती आलेलो आहे आपण, कशा पद्धतीने स्ट्रक्चर केलेलं आहे पलीकडे बघू शकता ती जागा, तिकडे पलीकडे ते बकरी ठेवण्यासाठी त्यांनी ती जागा स्पेस मोकळी ठेवलेली आहे. शेळ्या वेलेल्या आहेत त्यांच्या चार आणि या ठिकाणी अलीकडे सगळ्या शेळ्या भरलेल्या आहेत. बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आणि हा बोकड आहे. मित्रांनो, हा शिरोईचा बोकड आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं संगोपन केलेलं आहे आणि बोकड सांभाळलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, याच्यामध्ये प्रॉफिटेबल काय केलेलं आहे त्यांनी, तर इथं फळ्या वापरलेल्या आहेत आणि प्रत्येक फळीच्या तुम्ही सेंटरला पाहू शकता या ठिकाणी हे होल आहे. हे होल कशासाठी असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर याच्यामध्ये काय केलं जातं, तर ह्या शेळ्यांच्या ज्या लेंड्या आहेत हे बघू शकता तुम्ही, ह्या शेळ्यांच्या लेंड्या हे पूर्णपणे ह्या होलांमधून खाली पडतात. हे बघू शकता, अशा पद्धतीनं लोटावं लागत नाही. ज्यावेळी शेळ्या नाचत असतात त्यावेळी सगळ्या लेंड्या अशा खाली जातात आणि स्वच्छता आपोआप होते आणि शेळ्यांचं मलमूत्र सुद्धा याच्यामधून खाली पडतं आणि ते मूत्र खाली जमवण्यासाठी एका ठिकाणी त्यांनी खाली स्ट्रक्चर केलेलं आहे, ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. आता मित्रांनो, वरती ज्या फळ्यांमधून लेंड्या खाली पडून येतात, मलमूत्र त्यांचं येतं, ते पूर्णपणे बघू शकता. या ठिकाणी असा कागद त्यांनी अंतरलेला आहे पूर्ण.
हा संपूर्ण कागद तुम्ही पाहू शकता, असा त्या स्ट्रक्चरच्या खाली, त्या फळ्यांच्या खाली कागद अंतरलेला आहे आणि त्याच्यामधून त्या फळ्यांमधूनच लेंड्या आणि मलमूत्र येतं. आणि इथं आतमध्ये पाहू शकता तुम्ही, इथं या काग आता या कागदाच्या मधोमध तुम्ही तो पाहू शकता, तो होल आहे आणि त्या होलच्या साईडने या लेंड्या साठलेल्या आहेत बघू शकता. आणि त्या होलाच्या खाली बरोबर त्यांनी त्या ठिकाणी गमेले ठेवलेलं आहे, खाली पाहू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी हे गमेले ठेवलेलं आहे. आणि मित्रांनो याच्यामध्ये बघू शकता हे मूत्र आणि लेंड्या त्याच्यामध्ये जमा झालेल्या आहेत. आणि हे डिरेक्टली काय करतात तर हे ताजं ताजं असताना मूत्र बाजूला काढून घेतात आणि त्यांच्या प्लॉटवरती पाणी वगैरे चालू असेल त्यावेळी जैविक असं तयार होतंय आणि ते शेतामध्ये डायरेक्ट सोडून देतात. अशा पद्धतीने त्यांनी सिस्टीम केलेली आहे. समोर पाहू शकता ठिकठिकाणी तीन ठिकाणी त्यांनी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी ड्रम केलेला आहे आणि याच्यामध्ये कशा पद्धतीने बघू शकता हे मूत्र आणि लेंड्या बाजूला काढण्यासाठी कशा पद्धतीने त्यांनी वरती सेडनेट केलेलं आहे.
गाळण
आता मूत्र ड्रम मध्ये गेलेलं आहे, लेंड्या आता त्यांनी वरती काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये साठलेला मूत्र किती साठलेला आहे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता तुम्ही हा पन्नास लिटरचा ड्रम आहे आणि याच्यामध्ये पूर्णपणे यांनी शेळ्यांचा मूत्र या ठिकाणी या साठवून ठेवलेला आहे. चांगल्या पद्धतीने याचं किण्वन प्रक्रिया चालू आहे. याच्यामध्ये त्यांनी जैविक पद्धतीने याचा वापर करतात, ते शेतीमध्ये सोडून देतात.
जैविक वाणी सोडतो.
तर मित्रांनो काय असतं तर शेळीच्या मूत्रामध्ये काय असतं, नत्राचं आणि अमोनियमचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं आणि ते आपल्या पिकाला डिरेक्टली त्या मूत्राच्या मार्फत भेटतं. त्यामुळे अशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे की इथं कुठेही त्यांचा मूत्र वाया जात नाही. पन्नास लिटर त्या ठिकाणी मूत्र साठलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने शेतीला त्यांच्या नत्र आणि अमोनियम मिळणार आहे त्या मूत्राच्या मार्फत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जर नियोजन केलं मित्रांनो तर शेळींचं मूत्र साठवून कशा पद्धतीने ठेवलेलं आहे तुम्ही त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. अशा पद्धतीने मूत्र साठवून ठेवू शकता आणि या ठिकाणी कोणतंही काम करावं लागत नाही, फक्त वैरण घालायचे. फक्त वैरण घातल्यानंतर लेंड्या आपल्या आपोआप मनाने त्या फळ्यांच्या होलांच्या मधून खाली येऊन साठतात आणि मूत्र सुद्धा साठतो. इथं फक्त वैरण घालायचं काम केलं जातं. तर मित्रांनो या शेतकऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. शेळ्या तुम्ही पाहू शकता, अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शेळ्यांचं संगोपन केलेलं आहे. तर मित्रांनो ही समोर तुमच्या बकऱ्यासोबत ही शेळी दिसते, ही साधी त्यांची घरची पहिली शेळी आहे. आणि ही या ठिकाणी ही समोर तुम्ही पाहू शकता ही जी ही सोजत व्हरायटी आहे. या ठिकाणी ही सोजत व्हरायटी आणि ही ही क्रॉस बोरची व्हरायटी आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि ही जी तुम्ही पाहताय पट्टेरी अशी थोडीशी त्याच्यावरती चट्टे असल्यासारखे दिसतात, ही शिरोई व्हरायटी आहे. हा बोकड त्यांचा शिरोईचा असल्यामुळे हा बोकड बघू शकता, हा शिरोहीचा बोकड आहे मित्रांनो आणि त्याचाच ब्रीड या ठिकाणी बकरी सुद्धा अशी त्यांच्या शिरोही व्हरायटीची या ठिकाणी बकरी सुद्धा झालेली आहेत. चांगल्या पद्धतीने बकऱ्यांचं संगोपन झालेलं आहे. अतिशय चांगला फार्म या ठिकाणी मित्रांनो व्यवस्थापन केलेलं आहे. मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीनं बकऱ्यांचं संगोपन, शेळ्यांचं संगोपन आणि शेतीला पूरक असा फायदा पूर्णपणे केलेला आहे. इथं वेळेची बचत झालेली आहे, काम कमी करायचं आहे आणि प्रॉफिट जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीने या फार्मचं नियोजन केलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा अवलंब करू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर मूत्र शेतीला मिळणार आहे, तुमचा क- कामात जाणारा वेळ वाचणार आहे, फक्त वैरण घालायचे आणि चांगल्या पद्धतीने प्रॉफिट घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.